आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो, उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, पंचायत समितीचे अंदाजपत्रक कोण मंजूर करते? पंचायत समितीचे अंदाजपत्रक जिल्हा परिषद मंजूर करते. दोन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दोन नंबरचा असा आहे, बलवंतराय मेहता कमिटीने शिफारस केलेली पंचायत राज्यव्यवस्था टिंबटिंबस्तरीय आहे, तर तीन स्तरीय आहे. दोन एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीन नंबरचा असा आहे, राज्य सरकारकडून महानगरपालिकेवर कोणाची नियुक नेमणूक करतात? तर आयुक्त यांची नेमणूक करतात. दोन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चार नंबरचा असा आहे मित्रांनो, ग्रामपंचायतीचे दैनंदिन कामासाठी कोण जबाबदार असते? तर पोलीस पाटील हा जबाबदार असतो. दोन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पाच नंबरचा असा आहे, जिल्हा परिषदेत सर्वात महत्त्वाची समिती कोणती? तर स्थायी समिती ही जिल्हा परिषद सर्वात महत्त्वाची समिती आहे. एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सहा नंबरचा असा आहे, ग्रामसभेत खालपैकी कोणाचा समावेश होतो? तर अठरा वर्षावरील नागरिकांचा ग्रामसभेत समावेश होतो. तिन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सात नंबरचा असा आहे मित्रांनो, ग्रामपंचायती संदर्भात खालीलपैकी कोणत्या समितीच्या शिफारशी महत्त्वपूर्ण आहेत? तर काटजू समितीची. एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक आठ नंबरचा असा आहे मित्रांनो, उपसरपंचाची निवड कोण करते? तर ग्रामपंचायतीचे सदस्य उपसरपंचाची निवड करतात. एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक नऊ नंबरचा असा आहे मित्रांनो, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख असतो. एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दहा नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील नगरपालिकांचे कार्य खालीलपैकी कोणत्या कायद्यानुसार चालते? तर महाराष्ट्र नगरपालिका कायदा एकोणीसशे पासष्टनुसार चालते. दोन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी अकरा नंबरचा असा आहे मित्रांनो, मुलकी व्यवस्थेतील ग्राम पातळीवर पूर्णवेळ कार्यरत असणारा चतुर्थ वर्ग कर्मचारी कोण असतो? तो कोतवाल हा असतो. चार हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बारा नंबरचा असा आहे मित्रांनो, ग्रामपंचायती स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर राज्य सरकारला ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार आहे. चारही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेरा नंबरचा असा आहे, महाराष्ट्राचे महसुली वर्ष खालपैकी कोणत्या दिवशी सुरू होते? तर एक ऑगस्टपासून महाराष्ट्राचे महसुली वर्ष सुरू होते. तिन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चौदा नंबरचा असा आहे मित्रांनो, राज्यातील पोलीस प्रशासनाचे कार्य कोणाच्या खात्यारीत चालते, अखात्यारीत चालते? तर गृहमंत्रालयाच्या अखत्यारीत चालते. दोन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरा नंबरचा असा आहे मित्रांनो, राज्यात संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान राबविण्यास कधीपासून सुरुवात झाली? तर दोन हजारपासून सुरुवात झाली. दोन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सोळा नंबरचा असा आहे मित्रांनो, ग्राम स्वच्छता कार्यक्रम राज्याच्या कोणत्या विभागामार्फत राबवला जातो? तर ग्रामविकास या विभागामार्फत राबवला जातो. तिन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सतरा नंबरचा असा आहे मित्रांनो, गावाच्या विकासासंबंधी अंतिम निर्णय घेणारी सत्ता कोणती? गावाच्या विकासासंबंधी अंतिम निर्णय घेणारी घेणारी सत्ता ही ग्रामसभा असते. चारही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठरा नंबरचा असा आहे मित्रांनो, नागरी भागातील स्थानिक स्वराज्य संस्था विषयाच्या नवीन तरतूद टिंबटिंब घटनादुरुस्तीद्वारे समाविष्ट करण्यात आल्या आला तर चौऱ्याहत्तरव्या. दोन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस नंबरचा असा आहे, गावचा पोलीस पाटील टिंबटिंबकडून नियुक्त केला जातो. तो विभागीय अधिकारी यांच्याकडून गावचा पोलीस पाटील नियुक्त केला जातो. दोन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी वीस नंबरचा असा आहे, महाराष्ट्रातील पंचायत राज्याच्या आकृतीबंध निश्चित करण्यासाठी सर्वात प्रथम कोणा कोणती कमिटी नेमली होती? तर या ठिकाणी वसंतराव नाईक ही कमिटी नेमली होती. तिन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील ग्राम स्वच्छता अभियानाला कोणत्या संताचे नाव दिले आहे? तर संत गाडगे महाराज या संताचे नाव महाराष्ट्रातील ग्राम स्वच्छता अभियानाला नाव दिले आहे. दोन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, ग्रामपंचायतीला कर्ज कोण मंजूर करू शकतो? ग्रामपंचायतीला जिल्हा परिषद ही कर्ज मंजूर करू शकते. तिन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, ग्रामपंचायतीच्या अनुदानास मान्यता कोण देते? तर ग्रामपंचायतच्या अनुदानास मान्यता ही पंचायत समिती देते. चार हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चोवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, सर्व राज्यात ग्रामसभा स्थापन कराव्यात अशी शिफारस कोणत्या समितीने केली? तर तख्तमल जैन या समितीने अशी शिफारस केली की सर्व राज्यात ग्रामसभा स्थापन कराव्यात. दोन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, संसद संसद राज्यातील विधान परिषद टिंबटिंबच्या शिफारशीवरून रद्द करू शकते. तर या ठिकाणी राज्य विधानसभा. चारही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या संकल्पनेला अग्रक्रम दिला आहे? ते या ठिकाणी न्याय या संकल्पनेला अग्रक्रम दिला आहे. तिन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, जादूटोणा प्रतिबंध अध्यादेश महाराष्ट्रात केव्हा लागू करण्यात आला?
तर या ठिकाणी सव्वीस ऑगस्ट दोन हजार तेरामध्ये लागू करण्यात आला. तिन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी अठ्ठावीस नंबरचा असा मित्रांनो, घटना समितीच्या घटना समितीच्या सदस्यामध्ये खालपैकी कोणाचा समावेश करण्यात येणार नाही? तर बॅरिस्टर जिना यांचा समावेश करण्यात येणार नाही. तिन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भारत हे खालपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र आहे? भारत हे खालपैकी धर्मनिरपेक्ष प्रकारचे राष्ट्र आहे, लोकशाही हे राष्ट्र आहे. तिन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतीय लोकशाहीचे अधिक भारतीय लोकशाहीचे अधिक विकेंद्रीकरण कोणत्या दोन घटना दुरुस्तीमुळे झाले आहे? तर त्र्याहत्तरवी चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्तीमुळे झाले आहे. एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाचे प्रश्न कव्हर केलेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या नोटिफिकेशनद्वारे मोबाईलवर पोहोचू शकेल. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि M R academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. नमस्कार.